आई देखील रडल्याशिवाय दूध पाजत नाही आणि म्हणून शेतकऱ्यांच्या रास्त मागण्या सरकारकडे लावून धरणं हे आमचं अर्ध कर्तव्य आहे. सरकार नक्कीच त्या संदर्भामध्ये सकारात्मक असा निर्णय या अधिवेशनात घेईल.
भाजपच्या ओबीसी आघाडीचे प्रदेश प्रभारी आशिष देशमुख आपल्यासोबत आहे. आशिषजी, विधिमंडळाचं अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. शेतकऱ्यांच्या अनुषंगाने विदर्भ जो आहे तो संपूर्ण कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा बेल्ट आहे आणि प्रचंड संकटामध्ये गेले दोन तीन वर्ष जे आहेत हे शेतकरी आहे. शेतकऱ्यांसाठी काही विशेष सरकार करणार आहे का आणि पक्ष म्हणून आपल्याकडून काही मागणी राहणार आहे का?
नाही बघ, सरकार पक्षांनी किंवा महायुतीने झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे कमी असे मतदान किंवा शेतकऱ्यांची नाराजी जर भोवली असेल तर नक्कीच जो कापूस उत्पादक भाग आहे, विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंबहुना थोड्याफार प्रमाणामध्ये उत्तर महाराष्ट्र असेल, जिथे मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचं आणि कापसाची लागवड होते, ह्या शेतकऱ्यांना मागच्या नक्कीच दोन तीन वर्षापासनं पाहिजे तसा भाव मिळालेला नाही आहे. अजूनही कित्येक असे शेतकरी आहे ज्यांच्याकडे मागच्या वर्षी सोयाबीन, मागच्या वर्षीचा कापूस त्यांच्या घरामध्ये कोठ्यामध्ये अजूनही तसाच चांगला भावाच्या प्रतीक्षेमध्ये शेतकऱ्यांनी ठेवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत असताना विदर्भातील शेतकऱ्यांच्या नक्कीच अपेक्षा आहे की सरकारने तातडीने ह्या संदर्भामध्ये नुकसान भरपाईचा म्हणा किंवा हेक्टरी अनुदानाचा म्हणा निर्णय घेणं गरजेचं आहे. सरकारने सातत्याने धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान किंवा हेक्टरी मदत भाव न असल्यामुळे वेळोवेळी दिलेला आहे. त्याच धर्तीवर विदर्भातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरकारच्या तर्फे हेक्टरी अनुदान तातडीने जाहीर व्हावं या दृष्टीने आम्ही आज मुख्यमंत्र्यांना माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निवेदन देणार आहे. आणि शेवटी तुम्हाला माहिती आहे की कोणी सत्ताधारी आणि कोणी विरोधी पक्षाचा न गणल्या जाता शेतकऱ्यांचे आम्ही प्रतिनिधी आहोत, शेतकऱ्यांचे आम्ही मुलं आहोत. सरकार हे शेतकऱ्यांच्या हितासाठी त्या निमित्ताने निर्माण झालेलं असतं आणि शेतकरी अडचणीत असताना आणि शेवटी आपल्याला माहिती आहे की आई देखील रडल्याशिवाय दूध पाजत नाही आणि म्हणून शेतकऱ्यांच्या रास्त मागण्या सरकारकडे लावून धरणं हे आमचं अर्ध कर्तव्य आहे. सरकार नक्कीच त्या संदर्भामध्ये सकारात्मक असा निर्णय या अधिवेशनात घेईल आणि तो जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट मदत सरकार करेल अशी आमची मागणी आहे.
कर्जमाफी संदर्भातही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, तशी चर्चाही सुरू आहे. निवडणुकीपूर्वीचा अखेरचा अधिवेशन आहे, तर त्या संदर्भातही काही ठोस घोषणा व्हावी अशी अपेक्षा आहे.
नाही बघा, काही ना काही प्रमाणामध्ये कर्जमाफीमधून सुटलेले शेतकरी अजूनही राज्यात आहे, त्यांना न्याय नक्कीच मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. पीक कर्ज, पीक विमा एक रुपयामध्ये सरकारने शेतकऱ्यांसाठी चालू केला, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पण त्याचे जे निकष लावले जातात त्याच्यामध्ये नुकसान भर जर झालं तर नुकसान भरपाई सढळ हाताने या कंपन्या शेतकऱ्यांना का देत नाही या दृष्टीने देखील नक्कीच आमची मागणी आहे. विशेष करून शेतकऱ्यांच्या दृष्टीने सकारात्मक पावलं सरकारने उचलावे, किंबहुना शेतकऱ्याचा मुलगा देखील रोजगारासाठी वणवण फिरत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ह्या बेरोजगार युवकांसाठी सरकारने त्यानिमित्ताने आपापल्या वेगवेगळ्या विभागाच्या भरत्या तातडीने चालू करावे, जेणेकरून बेरोजगारीचा प्रश्न जो आमच्या युवकां युवतींमध्ये आहे तो देखील मार्गी लागण्यास मदत होईल. शेतकऱ्यांना सरकारने तातडीने मदत करावी, युवकांच्या युवतींच्या रोजगाराच्या संदर्भामध्ये शासकीय भरती त्यानिमित्ताने चालू करावी आणि महिला वर्गांसाठी जर मध्य प्रदेशच्या बाजूच्या लगतच्या आपल्या राज्यामध्ये महिना जर चालू झालेला असेल लाडली लक्ष्मी योजनेच्या माध्यमातून, तर आमच्या देखील महिलांचं त्यानिमित्ताने मागणं आहे की सरकारने ह्या पद्धतीचा दर महिन्याला थेट महिलांच्या खात्यामध्ये काही ना काही रुपये जर टाकले तर त्या माध्यमातून अबला नारी खऱ्या अर्थाने सशक्त होऊन समोर येऊ शकते.
भाजपचे जे काही श्रेष्ठी आहेत, जे मंत्रिमंडळामध्ये आहेत, त्यांच्याशी काही बोलणं झालं आहे? कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना थेट अनुदान देण्यात यावं या संदर्भात काही चर्चा झाली?
नाही, नक्कीच आमची वेळोवेळी या संदर्भात चर्चा होते. त्याच्यामधून मार्ग काढण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च राज्यातले नेते नक्कीच सकारात्मक आहे, पण विनंती त्यानिमित्ताने एकनाथ शिंदे सरकारला हीच आहे की तातडीने ही मदत जाहीर व्हावी. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत मिळाली तरच शेतकरी आपल्या पायावर उभा राहू शकतो. ह्याही वर्षी तुम्ही पाहताय की अजूनही पाऊस कुठंतरी दडी मारून विदर्भाच्या पुष्कळशा तालुक्यांमध्ये बसलेला आहे. शेतकऱ्यांच्या पेरण्या झाल्या आहे, दुबार पेरणीचं संकट त्या निमित्ताने पुष्कळशा तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांवर आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारने क्लाउड सीडिंगच्या माध्यमातून, विमानाच्या माध्यमातून ढगांमध्ये पाऊस आणून आमच्या विदर्भातील शेतकऱ्यांना त्यानिमित्ताने दुबार पेरणीच्या संकटापासून वाचवावं, ही देखील विनंती आजच्या दिवशी आम्ही त्यानिमित्ताने मुख्यमंत्र्यांना करणार आहोत.
तर विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे आणि त्यापूर्वीच भाजप नेत्यांनी विदर्भातील जे काही शेतकरी आहे, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना अनुदानाच्या स्वरूपामध्ये थेट मदत करावी अशी मागणी लावून धरलेली आहे. आता विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भात काय निर्णय होते हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. कॅमेरामॅन अतुल हेरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.